ओबीसी आरक्षणावरील टांगती तलवार कायम, भाजप सरकारने दिशाभूल केली, विजय वडेट्टीवार यांची टीका. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती दिली नाही आणि हा थोडासा दिलासा असला तरी या निवडणुकांचा निकाल हा न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहणार आहे. त्यामुळे ओबीसींच्या जागांवर असलेली टांगती तलवार कायम राहणार आहे. आज न्यायालयाच्या अंतरिम आदेशाने ओबीसी समाजाला दिलासा नाहीच, अशी टीका काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सर्वोच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी पार पडली. या सुनावणीकडे आमचे लक्ष होते. न्यायालयाच्या आदेशामुळे निवडणूक घेण्याचा मार्ग मोकळा झाला असला तरी ओबीसींच्या जागांवरील टांगती तलवार मात्र कायम राहिलेली आहे, असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. न्यायालयाने निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश देताना पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडू नये असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. याचा अर्थ ज्या ठिकाणी ओबीसी आरक्षणामुळे एकूण आरक्षण पन्नास टक्क्यांच्या वर गेले आहे त्या जागांवर निवडणूक होऊ शकणार नाही. त्यामुळे भाजपाने ओबीसी आरक्षणासंदर्भातील केलेले सगळे दावे पूर्णपणे फोल ठरले आहेत. ही सपशेल बनवाबनवी आहे, अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निर्णयानुसार जरी थोडासा दिलासा आजच्या निवडणुकीला दिला असला तरी न्यायालयाने जे मत नोंदवलं आहे त्यानुसार या सर्व निवडणुकांचं भविष्य भवितव्य हे कोर्टाच्या निर्णयावर आधारित राहील. कारण कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही निवडणुका घ्या, पण कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून घ्या. म्हणजेच टांगती तलवार ओबीसीच्या लोकांवर या निर्णयाने आता आम्हाला दिसते आहे. हे सरकार ओबीसी ओबीसी म्हणून आरक्षण सत्तावीस टक्के दिलं म्हणून पाठ थोपटत होतं. आज मात्र टांगती तलवार या आमच्या सगळ्या ओबीसीच्या जागावर आणि ओबीसी बांधवावर ठेवलेली आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा, नगर महानगरपालिकेच्या निवडणुका प्रोसेस सुरू करायला सांगितली, पण ते सांगताना पन्नास टक्क्याचंच आरक्षण त्याच ठिकाणी सुरू करा अशा प्रकारचं मत नोंदवलं. म्हणजे याचाच अर्थ असा की महाराष्ट्रातील चौतीस जिल्हा परिषदापैकी बाराच जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ शकतील किंवा त्याचे प्रोसेस सुरू होऊ शकतील, कारण इतर जिल्हा परिषदामध्ये ते आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं आहे. म्हणजे सगळा गौड बंगाल या सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे, चुकीच्या धोरणामुळे आणि न्यायालयाच्या चुकीच्या इंटरप्रिटेशनमुळे मला वाटतं हे सगळं जे काही चाललंय ते ओबीसीला मूर्ख बनवण्याचा गोरखधंदा हे सरकार करत आहे.
आणि आजही या निवडणुका नगर परिषदेच्या होतील, नगरपंचायतच्या होतील, परंतु कोर्टाच्या पुढील निर्णयाच्या अधीन राहून होतील असं जर कोर्टाचं मत असेल तर टांगती तलवारच आमच्या ओबीसी बांधवांच्या जागेवर आहे, हा त्याचा स्पष्ट अर्थ होतो आहे. आणि पुढील निवडणुका पन्नास टक्क्याच्या मर्यादेच्या आत राहून घ्यायच्या असतील तर प्रचंड ओबीसीचं नुकसान होईल. मग सत्तावीस टक्के आरक्षण गेलं कुठे? जे छाती ठोकून सांगत होते, छाती फाडून सांगत होते भाजपवाले की आम्ही सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण दिलं, राजकीय आरक्षण दिलं, ही बनवाबनवी होती का? ही ओबीसीच्या भावनांशी खेळी होती का? त्यांना त्यांना मूर्ख बनवण्याचा धंदा होता का? हे आता उघड झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.